मुंबईकरप्रमाणे जसं आपण बोलतात म्हणजे प्रवासजन म्हणजे ट्रॅव्हल करायला म्हणजे रस्त्यावर जर आपण जाताना जे फेरीवाले वगैरे आहे आणि जे ट्रॅफिक दररोज जे वाढते त्याप्रमाणे लोकांना चालायला म्हणजे खूपच त्रास आहे. म्हणजे रिक्षावाले किंवा ते स्टॉल्सवाले जे आहे त्यांना व्यवस्थित BMCनी काहीतरी करावं, म्हणजे त्यांना काहीतरी व्यवस्थित हे करून द्यावा, नाहीतर ते काढून टाकावं.
रिक्षावाले किंवा
म्हणजे काहीतरी शिस्ताने म्हणजे काहीतरी कारवाई करायला पाहिजे. म्हणजे लोकांना ॲटलिस्ट व्यवस्थितपणे चालायला पाहिजे. म्हणजे स्टेशनचं जे काय नियर एरिया असेल त्या त्या बाजूला जास्त प्रॉब्लेम असतात. म्हणजे.
जायला तयार नाही आहेत, तर त्यांना काढलं की लगेच 2 दिवसात परत येतात. तर लोकांना चालत जायला पण जागा नाही आहे. तर याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे म्युन्सिपॅलिटीने. अजून म्हणजे आता गर्दी फार वाढत चालली आहे इकडे फेरीवाल्यांमुळे, चालायला म्हणजे होत पण नाही त्रास. आता रिक्षावाले तसं काय एवढा त्रास नाही आहे रिक्षामुळे, पण फेरीवाल्यांचा आहे विषय. मग ते प्रत्येक स्टेशनच्या बाहेर ते असतात, पण ते त्यांना कोण काय काढत नाही आहे, त्याच्यामुळे पब्लिकला त्रास होतो.
जी गर्दी आहे ना, जी कमी केली पाहिजे, म्हणजे लोकांना पब्लिकला येणं जाणं एकदम सोपं जाईल याच्यामध्ये. हां, त्यासाठी रिक्षाची वगैरे लाईन वगैरे किंवा काही जरा शिस्तपालन करून त्यांना लोकांना वगैरे मार्ग करून देणं गरजेचं आहे याच्यामध्ये. त्यासाठी एक कोणी यंत्रणा किंवा सोशल लोक आहेत त्यांनी पुढे येऊन त्याच्या कामात जर त्यांनी सहभाग घेतला तर लोकांना येणं जाणं सोपं होईल त्याच्यामध्ये. नाही नाही, फेरीवाले आहेत त्यांना त्रास होतो, पण जी लोक कमवत आहेत त्यांना कमवण्याबद्दल काही नाही, परंतु लोकांना येण्या जाण्याला त्रास होतो ना, त्यामुळं लोकांना त्रास झाल्यावर राग येतो. गर्दीमध्ये हे करताना जर लोकांना राग आला आणि यायला जायला नाही मिळालं तर लोक चिडतात त्याच्यामध्ये.
मला माझे साधारण 25 वर्ष झालं. गर्दी तर दिवसेंदिवस वाढतच चालली.
त्यावर तुम्हाला काय वाटतं आणि कोणते कोणते बदल मुंबईत अपेक्षित आहेत?
बदल तर भरपूर हवेत, पण तसं बदल होणार नाही. आमच्या बदलाव तर भरपूर भरपूर इच्छा असतात बदलाव होण्याची, पण तो शक्य नाही.
त्यातलं त्यात
त्यातल्या त्यात AC लोक तुम्ही आता चालू केले, गव्हर्नमेंट जर चालू केले AC लोक, त्या AC लोकसमुळे भरपूर लोकांना किती त्रास होतोय, भरपूर लोकांना त्रास होतोय. गर्दी जास्त प्रचंड वाढत चालली AC लोकांमुळे. आणि फ्रिक्वेन्सी दिवसा तुम्हीच बघताय, ट्रेनचं टायमिंग किती झालं आहे भाऊ? 4 9 4 9ची ट्रेन अजून आले, 15-20 मिनिट डेली लेट असतात. तर ते त्याच्यामध्ये सुधारणा हवी.
ते
फेरीवाल्यांचं कसं, त्यांच्या पण आपल्या गरजा आहेत, त्यांना पण आपण बोलू शकत नाही, त्यांचं पण पोट आहे.
पण कधी कधी त्रास झाला या गोष्टीचा?
त्रास होतो पण आणि काय बोलू शकत नाही त्याच्याबद्दल. त्यांचंही कसं गरजा पोट भागलं पाहिजे.
भरपूर होते, धक्के लागतात लोकांचे, कितीतरी त्रास होतो. लेडीज लोक बाजूने चालताना, लेडीज लोकांच्या बाजूने चालताना आम्हाला भीती वाटते अक्षरशः की चुकून आपला धक्का लागला. आणि लेडीज लोकांनी जर चुकून आवाज वर केला की चूक दिसते जेंट्स लोकांची, लेडीज लोकांची दिसत नाही. त्याच्यामुळे ना भीती वाटते रस्त्यावरती चालताना, गर्दीमध्ये जर चालायला कंटाळा येतो.
मला वाटतं की सार्वजनिक वाहनाचा उपयोग करावा. ज्या काही पर्सनल गाड्या आहेत त्याने थांबावं, थोडा ब्रेक घ्यावा. टू व्हीलर ठीक आहे, बट फोर व्हीलर अडकून राहतात, कुठेही पार्क करतात, काय करतात I don't know. Metro आहे, ट्रेन आहेत, त्याचा बेस्ट.
गर्दी वाढणार तर मुंबईत कामधंदा भेटतो, मुंबईतून गर्दी वाढते, फेरीवाले रिक्षावाले वाढले भरपूर.
त्यामुळे त्या त्रास होतो.
त्रास होणार ना. बाहेरचे परप्रांतीय जास्त करून परप्रांतीय येतात, स्थानिक कमी आहेत. स्थानिक लोकांना काम भेटलं पाहिजे.
त्याला कारवाई होणे गरजेची आहे.
हा, कारवाई गरजेची. हा, राग येणार ना. ट्रेन भेटत नाही टायमावर गर्दीमुळं, हा बस भेटत नाही, रिक्षा भेटत नाही, लाईन लागते, भरपूर गर्दी वाढलेली.
त्रासापेक्षा बेरोजगारी खूप वाढली आहे आणि त्याच्यामुळे काय आहे की त्यांना रोजगार उपलब्ध करून देणं हे सरकारची जबाबदारी आहे आणि महापालिकेने त्यांच्यासाठी विशेष झोन तयार करणं गरजेचं आहे. प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी गर्दीचं ठिकाण आहे त्या ठिकाणी स्पेशली त्यांच्यासाठी व्यवस्था करणं हे महापालिकेचं काम आहे. कारण बेरोजगारी वर तुम्ही अंकुश नाही आणू शकत. बेरोजगारीवर तुम्हाला उपाय करावाच लागेल, त्याच्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही.